नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खराब रस्त्यांच्या विरोधात श्रमजीवी आक्रमक. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे जनता त्रस्त असल्यामुळे श्रमजीवी संघटनेने आज ऐतिहासिक आंदोलन केले व खराब रस्ते बनवणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झाली पाहिजे असं या आंदोलनामार्फत इशारा देण्यात आला. रस्त्याची खोटी बिले काढणाऱ्या ठेकेदाराची विशेष तपासणी SIT चौकशी केली पाहिजे. बलाढ्य ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या प्रशासनातील अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली. या मोर्चात ठाणे वाडा रोड हा शिरीषपाडा येथे ब्लॉक करण्यात आला. आंदोलनामध्ये श्रमजीवी संघटनामधील विक्रमगड तालुका अध्यक्ष मंगेश काले, वाडा तालुका सचिव सूरज दळवी, माजी महिला प्रमुख सरिता जाधव, राज्याचे उपाध्यक्ष लक्ष्मण सवर, माजी विक्रमगड तालुका अध्यक्ष वसंत पवार, संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते प्रकाश पिंगळे, कैलास तुंबडा हे उपस्थित होते. मुंबई मंत्रालय प्रमुख वार्ताहर कुणाल भानुशाली यांचा अहवाल.
नमस्कार, indianews28मध्ये आपलं स्वागत आहे. तर हा जो आंदोलन श्रमजीवी संघटनेने केलेला आहे तो कशामुळे केलेला आहे सर?
एकतर आपण पाहतोय की वाडा भिवंडी महामार्गाची जी काही दुर्दशा झालेली आहे की आज एखादा पेशंट जरी घेऊन जायचा असेल तर पेशंट हॉस्पिटलपर्यंत पोहोचेल की नाही याची शाश्वती राहिलेली नाही. तो रस्त्यामध्ये दगावतो, कितीतरी डिलिव्हरी रस्त्यामध्ये गाडीमध्येच झालेल्या आहे. आणि पाहतो की रोजचे वयोवृद्ध रुग्ण व्यक्तींना जो काही त्रास होतो, त्याबरोबर शाळकरी विद्यार्थ्यांना जो त्रास होतो आणि सर्वसामान्य माणसांना जो रोजचा होणारा त्रास, ही श्रमजीवी संघटना गेली अनेक वर्षे या वाडा भिवंडी महामार्गासाठी हा सुस्थितीत झाला पाहिजे म्हणून प्रयत्न करते, आंदोलन करत आलेली आहे. परंतु आजही बघतो की 2021ला सुद्धा यापूर्वी आम्ही आंदोलन केलेलं होतं, हे याचप्रमाणे याच नाक्यावर रास्ता रोको आंदोलन केलं होतं, परंतु रस्ता जसा व्हायला पाहिजे तसा झालेला नाही. या रस्त्यासाठी शासनाने निधी दिला, परंतु ज्या भ्रष्ट ठेकेदारांनी, अधिकाऱ्यांनी या निधीचा अपहार केलेला आहे. हा निधी रस्त्यासाठी खर्च व्हायला पाहिजे. हा निधी आपण बघतो की हा निधी जो आहे हा रस्त्यावर खर्च होण्याऐवजी या ठेकेदारांच्या, अधिकाऱ्यांच्या तिजोऱ्यांमध्ये गेलेला आहे. हा निधी पहिल्यांदा या निधीची वसुली झाली पाहिजे आणि हा रस्ता सुस्थितीत झाला पाहिजे म्हणून संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करीत आहोत.
धन्यवाद सर.